नमस्कार मित्रांनो, आजचा महत्त्वाचा विषय असा आहे की आजपासून आर टी प्रवेश प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे. आज मंगळवार आणि तारीख आहे सोळा एप्रिल दोन हजार चोवीस. म्हणून जे होतकरू, हुशार आणि गरजू विद्यार्थी असतील, गोरगरीब विद्यार्थी असतील, त्यांच्या पालकांनी यांची दखल घ्यायची आहे की आजपासून आर टीमध्ये आपण प्रवेश मिळू शकतो आणि तो प्रवेश मिळवण्यासाठी आजपासून अर्ज सुरुवात झालेली आहे. तर आज आपण जर अर्ज केला तर शासकीय किंवा निमशासकीय शाळेमध्ये आपल्याला जो प्रवेश असतो तो मोफत प्रवेश मिळत असतो. म्हणून या गोष्टीचा आणि या नियमाचा आपण फायदा घेतला पाहिजे. शासनाने आपल्यासाठी ही योजना राबवली आहे की कोणत्याही शाळेमध्ये पंचवीस टक्के आरक्षण आपल्याला मिळत असते. आता यासाठी बरेच कागदपत्रे सुद्धा लागत असते, जसं की पाल्याचं आधार कार्ड, म्हणजे मुलाचं आधार कार्ड, मुलीचं आधार कार्ड, जो विद्यार्थी असतो त्या विद्यार्थ्याचं आधार कार्ड लागत असते. त्यानंतर आई आणि वडील या दोघांचेही आधार कार्ड, पॅन कार्ड आणि वडिलांचं कास्ट सर्टिफिकेट म्हणजे जातीचं प्रमाणपत्र सुद्धा लागते. आणि जर असेल तर उत्पन्नाचा दाखला सुद्धा लागते. उत्पन्नाचा दाखला आणि हे जे सर्व डॉक्युमेंट असतात, हे सर्व डॉक्युमेंट, हे कागदपत्र आपण ज्या तारखेला फॉर्म भरणार आहे ऑनलाईन फॉर्म, त्या ऑनलाईन फॉर्म भरण्याच्या आधीचे तयार असलेले पाहिजे. म्हणून अजून जरी आपण हे कागदपत्र तयार केले नसतील तरीसुद्धा आपण कागदपत्र तयार करायचे आहे. काही विद्यार्थी खेडेगावामध्ये राहत असतात परंतु शहरामध्ये राहण्यासाठी येतात, तर त्यांचे पत्ते तिथले असले पाहिजे किंवा जर नसेल तर त्यांचा भाडेपट्टा त्यांनी बनवून घेतला पाहिजे, तो भाडेपट्टा सुद्धा चालते. आणि बँकेच्या अकाउंटवरती आपला ज्या ठिकाणी आपला रहिवासी पुरावा असतो त्या रहिवासी पुरावा असला पाहिजे, हे सुद्धा एक रहिवासी पुरावा म्हणून ग्राह्य धर धरले जाते. तर असे अनेक पुरावे आपण याच्यासोबत जोडू शकतो. म्हणून सर्वांनी या जी योजना आहे या योजनेचा लाभ घ्यायचा आहे आणि Thakare classes and multi services, State Bank Road, Mehkar या ठिकाणी येऊन विचारणा करायची आहे आणि हा फॉर्म भरायचा आहे. आणि या या जे काही कागदपत्र लागणार आहे या योजनेसाठी, या आपण एक ग्रुपही तयार केलेला आहे व्हॉट्सअपचा. त्या व्हॉट्सअपच्या ग्रुपवरती सर्व शिस्ती शिस्तीने नियमाप्रमाणे सर्व कागदपत्रे वगैरे तिथे मी टाकलेले आहे. कोणते कागदपत्र लागतात, कोणते नाही, कोणते आवश्यक आहे, कोणते आवश्यक नाही आणि कशी कशी फॉर्म भरण्याची प्रक्रिया आहे ते सुद्धा मी आपल्या व्हॉट्सअपच्या ग्रुपवरती टाकलेलं आहे. आपण तो ग्रुप पाहू शकता. त्यानंतरच आपण या ठिकाणी येऊन आपला लवकरात लवकर फॉर्म भरण्याचा प्रयत्न करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय.